बातमी Chandrashekhar Bawankule एका वक्तव्याची. मी स्टार प्रचारक असून खर्चाचा विचार करू नका, असं वक्तव्य मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी केलंय. गडचिरोलीतील नगरपरिषद निवडणुकीत सभेत ते बोलत होते. निवडणुकीत भरघोस मतदान करून नगराध्यक्षांसह सर्व 27 उमेदवार विजयी करायचं असल्याचं त्यांनी यावेळी म्हटलंय.
काही बजेट नाही, चिंता नको करा. अरे निवडणूक अधिकाऱ्याला सांगू ना बजेट हे केवढ्याचं आहे, ते केवढ्याचं आहे. एक पडद्याचं काय लावल, 50 रुपये लावल. काय काळजी नको करा. निवडणूक आयोगाला हिशोब देऊ आपण, हिशोबच घेईल का नाही आपला. ते हिशोबासाठी घेऊन राहिले आणि मी स्टार प्रचारक आहे, त्यामुळे कशाला हिशोब लागतंय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.